व्यवस्था किंवा एक स्वप्न म्हणूया आपण, अशा पद्धतीचं स्वप्न आपल्याला म्हणजे आपण रंगवतो आहोत. पण आत्ता आपण जी परिस्थिती अनुभवतो आहोत, जो संघर्ष अनुभवतो आहोत, या परिस्थितीत, या संघर्षामध्ये, याच व्यवस्थेमध्ये आणि याच परिस्थितीमध्ये प्रशांत सर, आपल्या महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळू शकते का? मिळू शकत असेल तर कशी?
खरं तर आता महिला मुख्यमंत्री म्हटल्यानंतर अनेकदा राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांचं नाव समोर येतं, त्यामुळं हा, प्रामुख्याने.
प्रामुख्याने समोर येतं.
आता तिकडे पंकजा मुंडे आहेत, पण मुख्यमंत्री पदापर्यंत त्या पोहोचतील का? आणि नालासोपाराचा जो एपिसोड झालाय त्याच्यानंतर भाजपमध्ये कुणीही मुख्यमंत्री पदाची आता इच्छा ठेवेल का याच्याबद्दल थोडीशी आशंका आहे. पण आता जर आपण थेट कंटेंडर्स बघितले तर तसं सुप्रिया सुळे यांचं नाव एक आहे. त्यामुळं महिला मुख्यमंत्री पदाचा विषय काढल्यानंतर साहजिकच आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना लगेच थोडासा आनंद होईल किंवा त्या मुद्द्यावरती ते महाविकास आघाडीमध्ये सुद्धा त्यांची बाजू जी आहे ते मांडतील. पण साहजिक आहे की 145चा जर आकडा आहे तर मुख्यमंत्री पदासाठी तुम्हाला तेवढ्या जागा पण लागतील. जरी आघाडीचं राजकारण असलं तरी सुद्धा किमान तेवढा जोपर्यंत आकडा येत नाही की ज्या आकड्याच्या जोरावरती तुम्ही वर्चस्व दाखवू शकत नाही तोपर्यंत ते अशक्य आहे. आता एक शक्यता म्हणजे आता आपण महाविकास म्हणजे दोन्ही शक्यता बघूयात. महाविकास आघाडीचं सरकार आलं तर काय आणि महायुतीचं सरकार आलं तर काय. महाविकास आघाडीचं सरकार आलं तर एक शक्यता ही आहे की कदाचित काँग्रेस हा सिंगल लार्जेस्ट पक्ष राहील, कारण ते जास्त जागा लढवत आहेत. काँग्रेसमधल्या काही नावांचा आपण विचार केला तर त्याच्यामध्ये मग यशोमती ठाकूर आहेत, कारण विदर्भातल्या त्या आहेत आणि विदर्भातूनच काँग्रेसला जास्त आशा आहेत. विदर्भामध्ये गेल्या जवळपास 30 वर्षांपासून मुख्यमंत्री पद जे आहे त्याची प्रतीक्षा आहे. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद विदर्भाला मिळालेलं नाहीये, त्यामुळे त्या जोरावरती त्यांच्या नावाची चर्चा जी आहे ती होऊ शकते. सोबतच मग अगदीच म्हणजे दलित चेहरा द्यायचा तर वर्षा गायकवाड आहेत, मुंबईतून खासदार आहेत, पण या 2-3 नावांची चर्चा, प्रणिती शिंदे आहेत, या 2-3 नावांची चर्चा काँग्रेसमध्ये होऊ शकते. आपण केवळ शक्यता लक्षात घेतोय. दुसरं राष्ट्रवादीचं मी उदाहरण सांगितलं, सुप्रिया सुळे, साहजिक आहे की शरद पवार वारसा म्हणून कोणाला बघत असतील तर ते आपल्या मुलीचं नाव पुढे करतील का, पण त्यांना पण पक्षामध्ये खूप स्पर्धा आहे, जयंत पाटील आहेत, त्याच्यानंतर इतर लोक पण आहेत, त्यामुळं तिथं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. शिवसेनेतून सध्या तरी कोणी दिसत नाहीये आणि म्हणजे शिवसेनेचा हा अनेकदा प्रश्न राहिलेला आहे की शिवसेना कायम असा एक पुरुषांचाच पक्ष आपल्याला दिसत आलेला आहे, त्यामुळं ते म्हणजे तो ऑप्शनच आता आपल्याला कोणाचा दिसत नाहीये. सुषमा अंधारे आहेत ज्या आता प्रवक्त्या म्हणून काम करतायत, पण त्या आल्यानंतर आधीच्या ज्या महिला होत्या शिवसेनेतल्या त्या सगळ्या नाराज होऊन दुसरीकडे निघून गेल्या. त्यामुळं अशाही वृत्तीचा महिलांनी खरं तर विचार केला पाहिजे की म्हणजे एक आली की दुसरीचं सगळी स्पेस जणू काही निघूनच जातीये, अशा सगळ्या गोष्टी होत आहेत. हे झालं महाविकास आघाडीच्या बाजूने. आता महायुतीचा आपण विचार करूयात. महायुतीमध्ये दोन पक्ष असे आहेत की ज्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा ऑलरेडी डिसाइड आहे. म्हणजे एकनाथ शिंदे खरोखर पुन्हा होणार असतील तर ते स्वतःच होतील, त्यांच्याकडे दुसरा कुठला पर्याय महिलेचा आत्ता तरी नाहीये. आणि अजित पवारांच्या
आणि महिलेचं तर अजिबातच नाहीये.
अजिबात नाही. खरंय. आणि अजित पवारांच्या पक्षामध्ये पण म्हणजे ते तर महाराष्ट्राला आजवर न लाभलेले मुख्यमंत्री आहेत आणि केवळ उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी जवळपास एक वेगळं रेकॉर्ड तयार केलंय. 4 वेळा जवळपास ते उपमुख्यमंत्रीच झालेले आहेत. त्यामुळं भाजपमध्येच ती एक शक्यता आहे. पण मी आता जसं म्हटलं की तो विचार खरोखर आता भाजपमध्ये होईल का? पंकजा मुंडे आहेत अजून, म्हणजे सरप्राईज मोदी शहा त्यांच्या शैलीमध्ये अनेकदा देत असतात, पण हे सरप्राईज ते महाराष्ट्राला देतील का याच्याबद्दल साशंकता आहे. अनेकदा म्हणजे मध्य प्रदेशची निवडणूक असेल किंवा राजस्थान, आपण बघितलंय की आउट ऑफ the box निर्णय त्यांनी बरेच घेतलेले आहेत. अगदी म्हणजे फर्स्ट टाइम MLA सुद्धा मुख्यमंत्री झालेले आहेत. पण आत्ता जर ती शक्यता निर्माण होत असेल, मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे येत असेल, तर कुणाला ते मुख्यमंत्रीपद देत आहेत? देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीच पुन्हा शिक्कामोर्तब होतंय का? प्रचारामध्ये तरी सगळ्या गोष्टी निर्णय प्रक्रियेमध्ये देवेंद्र फडणवीस हेच समोर होते, त्यामुळं एकदम शक्यता ती दिसत नाहीये. याच शक्यतांचा आपण विचार करू शकतो. आता त्याच्यातून निकाल नेमका काय येतोय, पक्ष काय निर्णय घेतायत, किती संधी देतायत, याच्यावरती हे ठरणार आहे. आणि त्यामुळं आत्ता तरी म्हणजे महाराष्ट्राचं हे महिला मुख्यमंत्रीपद केवळ प्रतीक्षेतच आहे असं म्हणावं लागेल.
अगदी आंतरराष्ट्रीय.